दिवा पूर्व येथील आगासन गावालगतच्या खाडीकिनारी बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी हातभट्टीची गावठी दारू बनवण्याचे काम सुरू असल्याची माहिती दिवा पोलिसांना प्राप्त झाली असता तातडीने सदर ठिकाणी जाऊन खात्री व पाहणी करून काही गैरप्रकार आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यासाठी मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अधिकारी सहपोलीस निरीक्षक राजेंद्र तोरडमल, सहपोलीस उपनिरीक्षक सुभाष मोरे, पोलीस हवालदार राकेश सतरे, पोलीस हवालदार अशोक कोकोटे, पोलीस नाईक किशोर वैरागकर, पोलीस शिपाई वसीम तडवी, पोलीस शिपाई उमाकांत गायकवाड व पोलीस शिपाई प्रकाश गडदे सदर ठिकाणी रवाना झाले असता आगासन गावच्या खाडीलगतच्या झाडाझुडपात दोन अनोळखी इसम हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारे रसायन लाकडी दांड्याने ढवळत असल्याचे दिसून आले. यावेळी पोलीस पथकास पाहून दोघेही इसम झाडाझुडपाचा फायदा घेऊन तेथून पळून गेले. पोलिसांना सदर ठिकाणी गावठी दारू तयार करण्याची भट्टी असल्याचे दिसून आले तर आजूबाजूच्या झाडाझुडपात व चिखलात निळ्या रंगाचे प्लास्टिकचे ड्रम गोण्यांनी झाकलेले आढळून आले. सर्व ड्रममध्ये हातभट्टीची गावठी दारू बनवण्यासाठी लागणारे गूळ, साखर आणि नवसागर मिश्रित साधारण वीस हजार एकशे साठ लिटर रसायन, एक तीन हजार लिटर क्षमतेचा गावठी दारू बनवण्याकरिता वापरण्यात येणारा लोखंडी पात्राचे उपकरण व एकशे बारा प्लास्टिकचे ड्रम, दोनशे पन्नास लिटर क्षमतेचा ड्रम, प्रत्येकी ड्रममध्ये एकशे ऐंशी लिटर रसायन असे एकूण चार लाख शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. यावेळी रासायनिक तपासणीकरिता नमुने काढून उर्वरित मुद्देमाल खाडीपात्रातून बाहेर आणणे शक्य नसल्याने जागेच विल्हेवाट लावून नष्ट करण्यात आला. सदरची कारवाई ठाणे शहर पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या आदेशान्वये मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली.